एकवीस तारखेला भारतीय जनता पार्टीचं Maharashtra चं अधिवेशन होतं आहे आणि पुन्हा एकदा नव्या दमानं कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी ऊर्जा मिळणार आहे. सन्माननीय अमित शहा साहेब, केंद्रीय गृहमंत्री नेते त्या ठिकाणी मार्गदर्शन करतील आणि पुन्हा एकदा Maharashtra मध्ये जी भारतीय जनता पार्टीची ऊर्जा आहे, शक्ती आहे, त्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना ती ऊर्जा शक्ती त्या ठिकाणी देऊन Maharashtra त विधानसभेवर महायुतीचा झेंडा त्या ठिकाणी फडकवणारं अधिवेशन आहे. आणि त्यामुळे मी राज्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आव्हान करतो की या अधिवेशनातना आपल्याला स्फूर्ती घ्यायची आहे, या अधिवेशनात आपल्याला चेतना घ्यायची आहे. आणि मी निश्चित सांगतो की हे अधिवेशन उद्याच्या येणाऱ्या विधानसभेच्या विजयाची नांदी ठरणार आहे, हा आत्मविश्वास माझ्या मनामध्ये आहे.